आम्ही सांगू बाबा, हा असं आहे.
कसं आहे? हे चला चला पुढे चला.
चला.
हा ना, काय काही इकून व्हा, काही तिकून व्हा, काहीतरी करा, पण चला.
काही इकडून वा, काही तिकडून वा.
किरण.
किरण.
चल ना किरण, चल ना पुढं, चल ना किरण तू.
अरे होय पुढं.
तुम्ही घालता ना लोकांच्या मालात शेळ्या, तवा जमून तुम्हाला जाऊन येते लोक शेळ्या उडून.
या द्या मग काय.
चल.
ए,
अय अरे तिकडे काय ते कधी पाहिलं नाही का व्हिडिओ तो? नारायण पहा कसा लपत. अय नारायण.
नाही बा, आपण नाही लपत.
किरण पुढं चल ना मग, माग मग काय करतो किरण? चल ना. अरे ते हाना शेळ्या आहे. हा बरोबर याचं काम पाय म्हणलं आज होतं ते.
किरण, किरण नाही दिसत आता.
हाय बरा. हा जा.
किरण नाही दिसत, किरण नुसतं हसत आहे.
बरं किरणचं का? चल चल चल, हाना हाना त्या माग शेळ्या हाना, चल. नाही भाऊ चल. हा अरे त्या बसायला आला ना. चल चल चल.
चला चला चला. अरे खरंच बसले तुम्ही शेळ्या खरंच होय.
ऐ चल, हान हान, लपू नका, लपवतो हो ते बाय म्हणे. बाय आहे का तू? हा लाज वाटते?
हान हान खरंच बसू राहिले तरी.
तो आपल्याला पुढं व्हा म्हणतो आहे का नारायण?
आम्ही पुढं व्हा मग तू आणतो मागू. ही आपली घोडी काढा.
चल चल.
आपल्या घोडीचा आला पाहिजे.
अय ब्रा चल. हा
आपली घोडी जा खाणार मेंढ्यात कस काय चढ कस काय नाही.
आहे का? कसं बाय म्हणलं लाज होते ते. हान शाळे चल. पण
काय तिच्या.
तुम्ही शेळ्या नाही चारू शकत गाड्या पोराव.
नाही.
हा.
नाही, आम्ही त्याला चारू शकतो राव. जितकं करून तुम्ही नाही चारू शकत तितकं करून आपण चारू शकतो. हा मागू काय नाही होत.
हो.
मागू काय तिकडे काढा. मागू काय.